तुम्ही सांगा, तुमची कधीपासून पेन्शन मिळत नाहीये?
5 महिने झाले, पैसे नाही आहेत बघा.
तुमची? सांगा ना, बोला, तुमची?
6 महिने झाले.
6 महिने झाले. पैसे मिळत होते?
आज सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. मागील एक 6 महिने झाले जवळपास माझ्याकडे बऱ्याचशा महिलांची, लोकांची तक्रारी आलेल्या होत्या की त्यांना शासनाकडनं संजय गांधी निराधार योजनेतनं लाभ मिळत होता, परंतु जवळपास मागचे 6 महिने झाले, जसं निवडणुका झाल्यात, जशी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे, तेव्हापासून त्यांना योजनेचे पैसे मिळालेले नाहीयेत. संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, विधवा पेन्शन योजना आहे, तर या योजनांचे पैसे मिळेनासे झालेत. बिचारे वयोवृद्ध लोक आहेत, या योजनेचा लाभ हा निराधार लोक आहेत, अंध, अपंग, त्यानंतर दुर्धर अशा आजारांनी ग्रस्त असलेली लोक आहेत, घटस्फोटित महिला आहेत, समाजातून वंचित असलेला जो घटक आहे तो आहे, त्यानंतर अत्याचार पीडित महिला ज्या आहेत त्या सर्वांना ह्या योजनेचा लाभ मिळत होता. त्यामुळे त्यांना एक चांगल्या पद्धतीचं एक आर्थिक सहकार्य मिळत होतं. आता आजारी लोक असतात, वयस्कर लोक आहेत, 60-65 वर्षाच्या वयाचे, त्यांना ह्या योजनेतनं पैसे मिळत होते. त्यामुळे त्यांना गोळ्या, औषधं, त्यांच्या दैनंदिन गरजा ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी त्यांना सहकार्य मिळत होतं. परंतु मागचे 6 महिने झालेले जवळपास त्यांना योजनेचा लाभ मिळत नसल्यामुळे बिचारे वयस्कर लोक आहेत, त्यांना समजत नाही. ते बँकांच्या फेऱ्यावर फेऱ्या मारतायत, ग्राहक सेवा केंद्रांच्या फेऱ्यावर फेऱ्या मारतायत. बँक सांगते की पैसे उद्या जमा होतील, परवा जमा होतील. बिचारे ते जसं सांगतील त्या पद्धतीनं फेऱ्या मारत राहतायत. इकडच्या ऑफिसला जा, तिकडच्या ऑफिसला जा, असं कंटाळून गेलेले आहेत हे लोक. ह्यांनी ह्यांच्या गोळ्या, औषधं, काही काही कुटुंबातली लोक असतात त्यांना विचारत नाहीत, त्यांना निराधार म्हणजे त्यांना कुणाचाही आधार नसतो. मग त्या लोकांनी जगायचं कसं, त्यांचं औषध पाणी हे सर्व गोष्टी त्यांनी पाहायच्या कशा? यासाठी अनेकदा माझ्याकडे तक्रारी आलेल्या आहेत नागरिकांच्या, वयस्कर महिला आहेत, लहान मुलं आहेत जे अनाथ असलेले, या सर्वांच्या तक्रारी आलेल्या असल्यामुळे आज या ठिकाणी उपजिल्हाधिकारी साहेब आहेत, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की ही संजय गांधी निराधार योजना जी आहे, पेन्शन योजना, ही का बंद आहे, कुठल्या अडचणी ह्यामध्ये आहेत त्या आपण बघाव्यात, पाहाव्यात आणि ही योजना ताबडतोब सुरू करण्याचे शासनाला आपण निर्देश द्यावे, जेणेकरून जे निराधार लोक आहेत त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळाला तर त्यांच्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतील. आणि असं जर झालं नाही तर आज आम्ही ह्या ठिकाणी सांगितलेलं, इशारा दिलेला आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने आम्ही एक जन आंदोलन उभा करू. धन्यवाद.